गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रोमन अंकांच्या संदर्भात जो घटक पाहणार आहोत हा आपला जवळजवळ तिसरा भाग असणार आहे. ही आपली रिव्हिजन आहे हे लक्षात घ्यायचे. रिव्हिजन मध्ये आपण झालेल्या घटकांचे जे भाग आहेत ते आधी केलेले आहेत, त्याच्या पुढचा घटक आणि पुढचे प्रश्न पाहत आहोत. ठीक आहे, सरावासाठी. ओके, चला रिव्हिजनच्या ह्याच्यामध्ये आज आपल्याला रोमन संख्या चिन्ह परत एकदा बघायचे आहेत. रोमन संख्या चिन्हांचा घटक तुम्ही केलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण बघितलंय की 1 ला काय म्हटलं जातं, आय. त्याच्यानंतर 2 ला 2 आय. थोडंसं रिवाइज करतो मग पुढे जाऊ. आपल्याला आज रोमन संख्या चिन्हांचं घड्याळ बघायचे, त्यामधले प्रश्न, बेरीज, वजाबाक्या बघायच्या. ठीक आहे, चलो. मग त्यानंतर जर 3 असेल तर 3 ला काय म्हणतात, याचाच अर्थ 3 आय. का? कारण 1 म्हणजे 1 आय असं धरलंय, बरोबर. मग जर 1 आय असेल तर तसं 2 म्हणजे, जर 2 म्हणजे त्यांच्याकडे असं लिहिलं जातं 2 आय, बरोबर. मग 3 म्हणजे 1 2 3 आय, ठीक आहे, किंवा 3. 4 म्हणजे काय हे पाहण्याच्या आधी आपल्याला 5 म्हणजे काय हे बघावं लागेल. असं का म्हणतोय मी बघा, 5 म्हणजे काय आहे तर 5 म्हणजे व्ही आहे. 5 म्हणजे व्ही, 5 ला व्ही म्हटलंय. आता रोमन अंक लिहिण्याची एक विशिष्ट पद्धत अशी आहे, जेव्हा तुम्हाला अंक वाढत जायचे, इथं बघा अंक वाढवत असताना काय होतंय, तो पुढे लिहिला जातोय. 1 इथं होता, त्याच्या पुढे एक अंक वाढला, हा 2 होता, 2च्या पुढे 1 वाढवला, पण कमी करायचे असतील तर मागे लिहिला जातो. काय केला जातो, मागे. म्हणजे इथून पुढे 3 लिहायचा असेल तर तुम्ही पुढे लिहिला. मग आता जर तुम्हाला व्ही म्हणजे 5 माहिती आहे तर त्यातनं 1 कमी करायचा असेल तर तो कुठे लिहायचा, मागे. 1 म्हणजे काय, आय. मग व्ही आणि त्याच्या मागे लिहायचा आय. व्हीच्या आधी डावीकडे जर अंक लिहिला तर तो मोठ्या ह्याच्यातनं कमी करायचा. या 5 मधून 1 कमी केला ते होतील 4. ठीक आहे, आता हा तुमच्या समोर 5 आहे, 5 5 5 म्हणजे व्ही. मग 6 म्हणजे काय येणार आहे सांगा, तर 6 म्हणजे व्हीच्या पुढे एक अंक लिहा, व्हीच्या पुढे एक अंक लिहा. ठीक आहे, मग तुमचा तो 6 होईल. आलं लक्षात, व्हीच्या पुढे एक अंक लिहायचा आहे. ठीक आहे, आता 7, 7 म्हणजे काय किंवा 7 म्हणजे काय, व्ही 5 आणि 2, मग व्हीच्या पुढे 2 वेळा आय लिहा. ठीक आहे, व्हीच्या पुढे 2 वेळा आय.
हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, तरी मुद्दाम रिवाइज करत आहे. ठीक आहे. आता 8 म्हणजे काय? 8. What is mean by 8? 8 म्हणजे काय? तर 8ला रोमन चिन्हांमध्ये V 1 2 3 I, हे 3 आय आणि व्ही लिहिला की हा होतो 8. काय होतो? 8. आलं लक्षात? ओके, व्ही आणि 8. मग 9 तुम्ही म्हणाल तर तुम्हाला 9 म्हणण्याच्या आधी काय करावं लागेल आपल्याला माहिती का? 9च्या आधी आपल्याला काय समजून घ्यावं लागेल ते सांगतो. 9च्या आधी आपण 10 अंक समजून घेऊ, म्हणजे 5 सारखा. 5ला काय म्हटलं होतं व्ही, तसं इथं 9 आणि 10 आपल्याला समजून घ्यायचे. 10 म्हणजे एक्स आहे विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याला माहिती आहे. 10 म्हणजे एक्स आहे. मग आता अंक तुम्हाला जर पुढे लिहायचा असेल, 11 असेल तर तुमचा एक्सच्या पुढे 1 मिळवा, 11 होईल. पण जर तो एक्स मधून 1 कमी केला तर काय होईल? आधी लिहा, एक्सच्या आधी लिहा म्हणजे हा 9 होईल. काय होईल? 9. एक्सच्या आधी लिहिला की हा 9 होतो. ओके, आलं लक्षात? काय टेक्निक आहे? 10 तुम्हाला समजला, तो म्हणजे एक्स होता, मग तुम्ही लिहिला. मग आता 11 लिहिणार असाल तर 11, सॉरी 11 लिहिणार असाल तर एक्स आणि 1 आय. ठीक आहे, दिस इज 11 किंवा हा झाला 11. मग 12 असेल तर कसं लिहिणार आपण? म्हणजेच 12 एक्स आणि 2 वेळा आय, हे झाले 12. अशा पद्धतीने रोमन चिन्ह लिहिली जातात. पण यामध्ये आणखी काही बदल आहेत ते बघा. आता मी महत्वाचे बदल सांगतो आणि ते तुम्हाला लिहून दाखवतो. ठीक आहे, चला. ओके, काही अंक अजून समजून घेऊ. बघा आता इथं आपण 12 लिहिले होते, मग जर आपण 13 म्हटलं तर, 13 म्हटलं तर 13ला काय होणार? एक्स, बरोबर? 1 2 3, हे 3 आले आणि हे एक्स झाले, हे दिस इज 13, 13. 14, 14ला काय करायचंय तुम्हाला? एक्स लिहायचं आहे, म्हणजे 10 झाले. पण इथले 4 पहा, हे 4 आहेत I V, म्हणजे हे झाले तुमचे 14. ठीक आहे, 15 म्हणजे काय? एक्स आणि व्ही, हे झाले तुमचे 15. कारण इथं तुम्ही 5ला काय आपण काय बघितलं चिन्ह व्ही. ओके, ठीक आहे. पुढे मग असं जर लिहित गेले तर तुमचे 16 काय होतील? थोडीशी Revision करत आहोत आपण, वेळ लागला तरी चालेल, काय होत नाही. हा, एक्स आणि व्ही आहे. मग 17, 17ला एक्स म्हणजे 10, व्ही आणि 2 वेळा आय. ठीक आहे, त्यानंतर 18, 18ला काय होणार आहे? एक्स व्ही 1 2 3. ठीक आहे, मग आता 19ला काय होणार आहे ते लक्षात घ्यायचे, कारण इथं 9 काय आहे बघा, 9, 9ला काय घेतलंय? हे आहे तुमचे 9. मग एक्स लिहिला म्हणजे 10 झाले आणि त्याच्या पुढे 9 लिहायचे, आय आणि एक्स, हा झाला तुमचा 19 किंवा दिस is your 19. हा काय आहे तुमचा? हा 19 आहे, 19 आहे. म्हणजे काय, ह्या एक्सच्या आधीचा 9. मग 20 काय होतील सांगा आता. 20, 20 काय होणार आहेत? X and x. Okay, बर 30, 30 काय होणार आहे? 30, एक्स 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 3. पण 50 काय होणार आहे? 50ला काय म्हणणार? 50ला 4 करता येईल का? नाही. मग 50ला काय करणार आपण? 40 आधी समजून घेऊ आणि मग 50 लिहू. आधी तुम्हाला 50 सांगतो. 50ला म्हणतात एल. 50ला काय म्हणतात? एल. 50ला एल म्हणतात. तुम्ही जर दुकानात गेला असाल, मी आधीच्या ह्याच्यातही सांगितलं होतं, वडिलांचे कपडे घ्यायला वगैरे तिथं सोबत गेला असाल तर तिथं ते म्हणतात एक्सेलची साईज दाखवू का? एक्सेल म्हणजे हा एल मधून एक्स कमी केला कारण तो अलीकडे लिहिला, म्हणजे ती साईज झाली 40. किती झाली? 40. हा झाला तुमचा 40. ओके, कपड्याची साईज म्हणजे 40 नंबर. आता तुम्ही शाळेत आहात, तुम्हाला 26 नंबरचा ड्रेस लागत असेल, तुम्हाला 28चा लागत असेल, 32चा लागत असेल, तसं हे झालं 40. मग एल, मग आता 60 असेल तर काय होईल? एल आणि एक्स 60. 70 असेल तर काय होईल? हा काय होईल? एल आणि दोनदा एक्स, अशा प्रकारे. ठीक आहे, आता पुढचे जे अंक आहेत ते मी लिहून दाखवतो, मग आपण घड्याळाच्या क्रमात समजून घेऊ. चला बघा, आता मी तुमच्या समोर पुन्हा पुढचे अंक लिहिलेले आहेत. तुम्ही आधीच्या याच्यात घटक समजून घेतलेला असेल तरी पण हा महत्वाचा आहे, ह्यात Revision करत आहोत आणि पुढे जाणार आहोत. ठीक आहे, या डिस्क्रिप्शनच्या खाली व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये नवीन विद्यार्थी जॉईन होऊ शकतात. हा, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. ठीक आहे, चलो बघा याच्यामध्ये काय आपण 90 पर्यंत आलो होतो, समजा 80 पर्यंत आलो होतो. ओके, मग 80ला आपण काय लिहिलं होतं? एल एक्स एक्स एक्स. ठीक आहे, हे झाले 80. ओके, त्याच्यानंतर what do you mean by 90? Before going to 90 we have to look at 90 पर्यंत जाण्याच्या आधी आपण 100ला बघू. 100 म्हणजे आहे सी. ओके, जर 100 सी असेल आणि हा 10 म्हणजे एक्स असेल तर बघा 90 म्हणजे काय येईल? सी च्या आधी एक्स लिहा, हा झाला तुमचा 90. काय झाला? सी च्या आधी एक्स लिहा, हा तुमचा 90 झाला. ठीक आहे, ओके, पुढे त्यानंतर जर आपण 110 म्हटलं तर काय येणार आहे? सी च्या नंतर एक्स लिहा, तो तुमचा 110 होईल. तुम्ही म्हणाल सर एवढं लांब का जायचं? कारण आपल्याला बेरजेला विचारतात, स्कॉलरशिपला, मंथनला, तुमच्या RTS ला, त्यानंतर लक्षवेधला, सगळ्या परीक्षांना, ओके, BRTS ला, सगळ्या परीक्षांना हे असं विचारलं जातं. आणि हेच होमी भाभाला वगैरे सुद्धा आहे. ओके, ठीक आहे, बघा आता मग 120 बघू आणि मग पुढचा अंक बघू, सी एक्स एक्स. ठीक आहे, आलं लक्षात? ओके, मग आता हे अंक जर झाले तर आपल्याला इथं समजा 600 लिहायचे आहेत, 600 तर काय लिहिणार? तर 500 काय आहे तो आधी समजून घेऊ. 500 म्हणजे डी, 500 म्हणजे डी. आता 100 म्हणजे तुम्हाला काय आहे ते माहिती आहे, मग तुमचा 600 कसा होईल? डी अँड सी. पुढे लिहा, पुढे लिहा म्हणजे 600 होईल. ठीक आहे. असं जर म्हटलं तुम्ही म्हणाल सर 300 काय होईल? सी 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 हा झाला 300. ठीक आहे, सी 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 हा 300 झाला. मग आता ह्याच्यात जर समजा आपण असं घेतलं 700 म्हणजे काय, तर तुमचा डी सी सी, बरोबर, डी सी सी म्हणजे काय होईल? 700. ठीक आहे. पुढे 800 म्हणजे काय? 800 म्हणजे परत डी सी सी सी, कारण 3 वेळा 100 घेता येतो. मग आता जर तुमचा तसा असेल तर 400 काय होणार आहे? मग त्याला त्याच्या आधी लिहावं लागेल. 900 म्हणजे काय? 900 म्हणजे काय बघा, आता 1000 काय आहे ते बघा आधी. 1000ला काय म्हटलं? एम. मग एमच्या आधी 100 मायनस करा, एमच्या आधी 100 मायनस करा, हे 100 म्हणजे सी. एमच्या आधी 100 मायनस करा, हा झाला तुमचा सीएम. म्हणजे सीएम म्हणजे काय? आपण म्हणतो सीएम हे राज्याचं मोठं पद असतं, चीफ मिनिस्टर म्हणतात, माननीय मुख्यमंत्री याचा अर्थ. इथं सीएम म्हणजे काय? हा, सीएम म्हणजे 900, हजारला कमी 900 सीएम. ओके, मुद्दाम ओळख सांगितली पदाची. ठीक आहे. मग सीएम एमसी म्हणजे 90. मग 1000 जर म्हटलं तर 1000 तर किती होणार आहे? एम. ओके, ठीक आहे, थोडं रिवाईज केलं. आता परत चेक it out करू आपण जे बघितलं होते बघा. आता जर तुम्हाला आपण असं म्हटलं की 2000, मग काय होईल? 2000, 2000 म्हणजे काय? एम एम. 3000 एम एम एम, बरोबर. याचा अर्थ असा आहे रोमन संख्यांना स्थानिक किंमत नाही. रोमन संख्या वाढवायच्या असतील तर त्या पुढे लिहावे लागतात, कमी करायच्या असतील तर मागे लिहावे लागतात. ठीक आहे, आलेत मुद्दे लक्षात? संख्या आपण बघितल्या. आता आपण घड्याळामधले काही प्रश्न समजावून घेऊ. चला, आता मी तुमच्या समोर हे रोमन पद्धतीतलं घड्याळ काढलेले आहे. काही दुकानांमध्ये वगैरे याच्या ठिकाणी आपण बघतो अशा प्रकारचे चिन्ह वापरून तिथं घड्याळ काढली जातात. आता आपण हे समजावून घेऊ. जर 1 वाजला याचा अर्थ काय असेल? 1 वाजला तर म्हणजे हा काटा इथं 1 वर असेल, याचा अर्थ तिथं आय. 2 वाजलेले असतील तर हाच काटा इथं असेल 2 वर, 3 असेल तर हा इथे, बरोबर. आणि घड्याळी पद्धतीमध्ये आपण काय समजून घेतो, जर हा तास काटा 1 वर आहे, तास काटा 1 वर आहे, घड्याळ जे आहे हे आपण मोठ्या ह्याच्यामध्ये कालमापनामध्ये 3 घटकात समजावून सांगितलेला आहे. हा घटक आज इथं कालमापनाचा नाही, आपला पुढे येणार आहे कालमापन, ठीक आहे, पण तरी थोडक्यात सांगतो. हे इथं वाजले, आता आपण म्हटलं समजा 6 वाजले, जर आपण 6 वाजले असं घेणार असो, तर आपण काय करणार, 6ला हा इथे गेला, ठीक आहे, हा झाला तास काटा, याला तास काटा किंवा our hand म्हणतात. तास काटा इथं 6 वर गेलाय आणि जर म्हटलं 6 वाजून 15 मिनिटे झाले तर मिनिट काटा तुमचा 3 वर असेल, हा मिनिट काटा आहे. म्हणजे हे झाले 6 वाजून 15 मिनिटं. कसे, 12च्या नंतरचे हे 5 मिनिटं, 1 2 3 4 5, हे 5 मिनिटं, 1 2 3 4 5, 5 आणि 5 10 झाले, 11 12 13 14 15, हे झाले 15 मिनिटं. म्हणजे 6 वाजून 15 मिनिटं झालेली आहे याचा अर्थ. ओके, 6:15, ठीक आहे. त्यानंतर जर 9 वाजलेले असतील तर काय होईल बघा, जर 9 वाजलेले असतील तर काटा कुठे जाईल, तुम्ही सांगा आता काटा कुठे असेल? यस, हा इथं असेल. आणि जर 9 वाजून 10 मिनिटं झालेले असतील तर मिनिट काटा कुठे असेल? हा या रोमन अंकाच्या 2 वर, कारण हे 5 अंक 0 वाजता इथं 12ला मिनिट असतात 0, तास असतात 0, बरोबर. मग हा 0 इथून सुरू होतो, 1 2 3 4 5, हे इथपर्यंत 5 अंक, हे इथपर्यंत 5 अंक आणि हे 5 अंक इथले, ठीक आहे. म्हणजे 9 वाजून 10 मिनिट झाले. मग जर 11 वर काटा असेल तर आपण काय म्हणणार? यस, 11 वरती काटा असेल तर तो 11, ठीक आहे, 11 वाजलेले आहेत असा हा झाला तास काटा. आणि जर 11 वाजून 30 मिनिटं झालेले असतील तर तो काटा असेल तुमचा 6 वर, कारण हे 15 मिनिटं आणि हे पुढचे 15 मिनिटं म्हणजे झाले 6. आले लक्षात काय होतंय? जो काटा आहे ह्या 11th वर गेला, 10 वर असेल तर हा 10 वर जाईल. अशा पद्धतीने रोमन घड्याळ सुद्धा तसंच असतं, एवढेच आहे, फक्त आंतरराष्ट्रीय चिन्ह वापरायच्या ऐवजी तिथं रोमन चिन्ह वापरले असतात, ठीक आहे. आता आपण काही बेरजेची उदाहरणं आणि वजाबाकीची उदाहरणं समजावून घेऊ. बघा, आता तुमच्या समोर मी 2 प्रश्न लिहिलेले आहेत, 2 संख्या आहेत, त्या कशा लिहिणार हे आधी मला सांगा, कारण याला स्कॉलरशिपला आपल्याला 4 पर्याय दिलेले असतात. आता 24 कसे लिहिले जातील, कसे लिहिणार 24? आधी 20 लिहू, ठीक आहे, एक्स म्हणजे 10, एक्स म्हणजे 10, हे झाले 20, आणि व्हीच्या आधी 1 टाकला म्हणजे हे झाले तुमचे 4, बरोबर. हा झाला 24, ठीक आहे, हा 24 झाला. त्यानंतर 30 कसे लिहिणार? एक्स 10, एक्स 10, 3 वेळा लिहिला की हा झाला तुमचा 30. यस, व्हेरी गुड, समजले. मग जर समजा हे उदाहरण आता तुम्ही इथं बेरीज करायची आपल्याला, हे ऍडिशन घेतलेलं आहे आणि हे सबट्रॅक्शन घेतलेलं आहे, ठीक आहे. मग 24 अधिक 30 काय होणार आहे? 24 अधिक 30 किती होतील? मराठीतून करून बघा, 24 आणि 30 होतील 54. मग आपण ते रोमन ह्याच्यात कसे लिहिणार? मग 10 वेळा 5 लिहू शकतो का? नाही, 50 लिहावं लागतील. 50 ला काय म्हणणार? एल, हे एल आणि 4 म्हणजे काय? आय आणि व्ही, अशा पद्धतीने आपल्याला ते अंक लिहावे लागतील, बरोबर. 4 म्हणजे, ठीक आहे. मग आता वजाबाकी असेल समजा, वजाबाकी जर असेल तर काय करणार आपण? 30 मधून 24 वजा केले, याचा अर्थ कसं लिहिणार? एक्स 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 मायनस 24 म्हणजे काय? X x I V.
मग आता किती आले? 6. उत्तर येणार याचं 6. 6 म्हणजे रोमन अंकातून कसा लिहिणार? व्ही आणि I. Okay, आलं लक्षात? अशा प्रकारच्या वजाबाकी आपल्याला येणार आहेत, स्कॉलरशिपला पण येतील आणि शाळेच्या अभ्यासामध्ये पुस्तकामध्ये हा घटक आपल्याला साधारणपणे पुस्तकाच्या 1 नंबरच्या पानावर आहे. गणिताचं पुस्तक जर तुम्ही काढलं इयत्ता 5वीच्या, त्याच्यातल्या पहिल्या घटकामध्ये 1 नंबरच्या पानावरती हा घटक तुम्हाला अभ्यासाला मिळेल, रोमन संख्या चिन्हे. ठीक आहे, विभाग पहिल्यामध्ये त्यातलंच आहे, स्कॉलरशिपला त्याच्यावर प्रश्न असतात. चला पुढचा प्रश्न आपण आता परत बघू. तुमच्या समोर आता मी संख्या दिलेल्या आहेत 55. कसं लिहिणार तुम्ही रोमन अंकात? 55 ही संख्या कशी लिहिणार? आधी बघा 50 ला काय म्हटलेलं आहे, इथे एकदा हे इरेज करतो. ठीक आहे, 50 ला काय म्हटलंय, हे काय झालं एल. ओके ठीक आहे, हा चलो. मग आता जर 50 काय असतील, एल असतील, तर 55 कसे होतील? व्ही ला काय म्हटलंय, एस, एल व्ही म्हणजे 55 झाले. ठीक आहे, मग एल व्ही 55 अधिक 55 असतील तर काय लिहिणार आपण? 55 अधिक 55 म्हणजे L V plus L V is equal to काय होणार? 110. 110 110 कसे लिहिणार? इथं 100 ला सी आणि एक्स, 110 म्हणजे सी एक्स. आले लक्षात? चूक होण्याचं अजिबात कारण नाही. तिसऱ्यांदा घटक घेतलेला आहे, स्कॉलरशिप मध्ये एकही प्रश्न चुकणार नाही आणि 100% मार्क्स मिळतात. ठीक आहे, न जाणारा प्रश्न आहे, मार्कांचं काही असो घटक समजावून घ्या. इथं सी दिलेला आहे, सी म्हणजे काय लिहिणार? 100. 90 म्हणजे काय? सी च्या आधी 10, सी च्या आधी 10. ओके, मग 120 असतील तर 120 सी च्या पुढे दोनदा 10. 130 असतील तर 130 सी च्या पुढे तीनदा 10. यांची बेरीज असेल तर किती होतील? यांची बेरीज या दोघांची किती होईल? 250. म्हणजे काय होईल? 250 कसे होतील बघा, काय होणार आहे? सी सी आणि एल, सी सी एल म्हणजे काय होईल? 250, कारण इकडं तुम्हाला चिन्ह दिलेले आहेत. ओके, आले लक्षात? अशा प्रकारे हे अंक वाढत जाणार. आता आणखी एक बेरीज आपण समजावून घेऊ. ठीक आहे, आणखी एक बेरीज बघा काय आहे, 500 अधिक 500 वजा 100 असं दिलेलं आहे. समजा this you have to formulate in Roman अंक, हे तुम्हाला रोमन अंकात काढायचं. मग काय करणार? 500ला काय म्हणणार? डी अधिक 500ला डी आणि वजा बाकी काय होणार आहे? सी. मग काय होते? बेरीज आधी करून घ्या, पदावली सारखा नियम आठवा, बेरीज आधी करा. 500 500 काय होणार? 1000. 1000 म्हणजे काय हो? 1000 म्हणजे एम, म्हणजे हे झाले 1000, 1000 म्हणजेच एम. मग एम मधून सी मायनस करा, काय होतो? एम मधून सी गेला 100, मग 1000 ला सी मायनस केला तर काय होणार आहे?
100 म्हणजे 900 होतील, म्हणजेच हा एम सी, सी आधी येईल 100चा आणि एम नंतर येईल. ठीक आहे, आपण बेरीज बघितली आणि वजाबाकी बघितली. अशा प्रकारचे रोमन अंकांचे संख्या चिन्ह परीक्षेच्या काळात आपण पुन्हा एकदा Revision घेऊ. आजचा घटक जर आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांना कळवा, शिक्षकांनाही सांगा आणि घटक बघितलेला लिहिलेला दाखवा आई वडिलांना सगळ्यांना. ठीक आहे, चलो, आवडला असेल लाईक करा. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.